रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड सम्राट तृतीय वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभहस्ते विशेषांक प्रकाशन सोहळा व रायगड सम्राट पुस्तक पुरस्कार वितरण करण्यात आले. शंकर वायदंडे संपादित रायगड सम्राट न्यूज वेब पोर्टलच्या तृतीय विशेषांकाचे प्रकाशन सोहळा पंधरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल येथील नील हॉस्पिटलच्या हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभहस्ते घालून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर व मान्यवरांचे स्वागत करून रायगड सम्राट तृतीय वर्धापन दिन विशेषांकाचे प्रकाशन आमदार प्रशांत ठाकूर व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी रायगड सम्राट पुरस्कार वितरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी रायगड सम्राटचा गान सम्राट प्रसिद्ध गायक रवींद्र जाधव यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर उद्योगरत्न पुरस्काराने प्रदीप भोपी प्रयाग बिल्डर यांना सन्मानित केले आणि समाजरत्न हा पुरस्कार मेहबूब याकूब शेख यांना देण्यात आला. तर उत्कृष्ट निवेदक म्हणून प्रवीण मोहकर यांना देऊन यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले आणि उत्कृष्ट कबड्डीपटू कुमार कुमारी तेजस्विनी विजय इंगोले हिला देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेवक सुनील बहिरा, डॉक्टर शुभदा नील, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, निलेश सोनवणे यांची उपस्थिती लाभली. तर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपा नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, सरपंच भारत भोपी, युवा नेते प्रतीक बहिरा, पत्रकार गणपत वरगडा, पत्रकार संतोष आमले, पत्रकार संतोष सुतार, संतोष भगत, अनिल कुरघोडे, आप्पासाहेब मगर, मयूर तांबडे, रवींद्र पाटील, अण्णासाहेब आहेर, अक्षय कांबळे, सचिन भोळे, विजय इंगोले, अशोक आखाडे पत्रकार तथा दादासाहेब फाळके चित्रपट कोकण विभागीय अध्यक्ष विशाल सावंत, मुकुल कैलास कांबळे, कैलास नेमाडे, अक्षय भगत, रायगड सम्राटचे उपसंपादक शिवाजी वायदंडे यांची उपस्थिती लाभली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी रायगड सम्राटचे कौतुक करत तृतीय वर्धापन दिनानिमित्त संपादक शंकर वायदंडे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शंकर वायदंडे रायगड सम्राटच्या माध्यमातून समाजाचा आरसा समोर ठेवत असून समाजाला दिशा देण्याचं काम करत असल्याचं आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देत उपस्थित सर्व मान्यवरांचे पुरस्कार व मानकरी यांचेही आभार मानले. या कार्यक्रमाची प्रस्तावना रायगड सम्राटचे संपादक शंकर वायदंडे यांनी केली, तर सूत्रसंचालन प्रवीण मोहकर यांनी केले. या कामासाठी विशाल सावंत व डॉक्टर शुभदा नील, हेमराज म्हात्रे यांचे विशेष सहकार्य लाभले.
Raigad Samrat news आणि वेब पोर्टलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपल्यामध्ये उपस्थित असणाऱ्या या संकुलाच्या प्रमुख डॉक्टर शुभदा नीलजी, या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय रामदास शेवाळेजी, इथे उपस्थित असणारे आमचे सहकारी गणेश कोळीजी, पनवेलचे माजी नगराध्यक्ष संदीप पाटीलजी, माजी नगरसेवक सुनील बहिरा, माजी नगरसेवक अजय बहिरा, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आमचे सर्व सहकारी, ज्यांच्या आयोजनाच्या मुळे आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत ते शंकर वायदंडे, इथे उपस्थित असणारे निलेशजी आणि सर्व पत्रकार मित्र, उपस्थित असणारे आपण सर्व ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे पुरस्कार विजेते, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी आपणा सर्वांच्या बरोबरीनं शंकर वायदंडे यांना त्यांच्या या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, रायगड सम्राटच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांच्या वतीनं सोबतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन देखील करतो. समाजाचा आरसा हा एका अर्थानं पत्रकार असतो आणि त्यामुळे समाजात चाललेल्या गोष्टी समाजासमोर मांडणं, चाललेलं चांगलं समाजापुढे आणणं आणि समाजात घडत असलेलं वाईट हे सुद्धा समाजाकडे आणणं ही एका अर्थानं पत्रकारितेनं जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि त्यामुळे ही जबाबदारी पार पाडत असताना अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये पत्रकारांचा सहभाग असतो. म्हणजे आपण दैनक दैनिक चालू, साप्ताहिक चालू, पाक्षिक चालू, मासिक चालू, पण या सगळ्याच्या माध्यमातून आपण बातम्या देऊ, चांगलं जगासमोर आणू, वाईट जगासमोर आणू. पण हे करता करता मला असं वाटतं की त्याही पुढे जाऊन कधीतरी आपण आपला वर्धापन दिन आनंद साजरा करतो, तर त्यावेळेला जे चांगलं चाललंय त्याचंही कौतुक केलं पाहिजे. या भावनेतून शंकरराव तुम्ही या आमच्या सगळ्या मंडळींचा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम देखील करताय, या सर्व सामाजिक उपक्रमांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. पनवेल आणि परिसर आता महापालिका झाल्यानंतर या परिसराची लोकवस्ती मोठ्या प्रमाणावरती वाढते, अशा वेळेला पत्रकारांची जबाबदारी सुद्धा वाढतीये. तर या जबाबदारीच्या भूमिकेतून आपण सगळं जे काम करत आहात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो. शंकर वायदंडे यांच्या माध्यमातून होणारं सामाजिक कार्य हे असंच वाढत राहो आणि त्या माध्यमातून रायगड सम्राट हा अधिकाधिक लोकांच्या व्यथा मांडणारं आणि त्याचबरोबर अधिकाधिक लोकांचं कौतुक करणारं असं वेब पोर्टल, अशा न्यूज पेपर हा बनावा, अशा शुभेच्छा या निमित्तानं देऊन थांबतो.
सम्राट या वृत्तपत्राच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर आपल्या सर्वांचे भाग्यविधाते पनवेल नगरीचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर, तसेच व्यासपीठावर त्यांच्यासोबत आलेले संदीप भाई असतील, आमचे गणेशराव असतील. आज ब्रह्मकुमारीमध्ये आल्यानंतर नामस्मरण झालं, मी आल्या आल्या खूप गोड वाटलं. अशा आमचे डॉक्टर ताई, उपस्थित व्यासपीठ सर्वच मंडळी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम शंकरराव वायदंडे यांच्या या रायगड सम्राटच्या या कार्याला मी माझ्या शिवसेना पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. छोटीशी का जागा असताना शंकरराव, तुम्ही जागा जी निवडली, आल्या आल्यानंतर एक पॉझिटिव्ह ऊर्जा या जागेमध्ये आहे आणि अशी जागेची आपण निवड केली त्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. या धगाधकीच्या जीवनामध्ये आपण पाहत असाल की पत्रकारितेला काय महत्व आहे. हा सगळा राजकारणाचा असेल, समाजकारणाचा असेल, आजकाल पाहतोय आपण काही आरटीआय कार्यकर्ते असतील, अशा सगळ्यांच्या वरती अंकुश ठेवून एक चांगले काम करण्याची, जो न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थात कोण करत असेल तर पत्रकार बंधू आपलं करत असतो. आणि अशा ह्या कार्यक्रमाला आपण आम्हाला बोलवतो तर आम्हालाही थोडा अभिमान वाटतो. तसं पाहिलं तर राजीव गांधी आणि पत्रकार आता परस्पर आपण म्हणायला हरकत नाही, परस्पर विरोधी, कारण किती आम्ही चुकलो तर खऱ्या अर्थानं त्याला न्याय देण्याची भूमिका, जनतेला न्याय देण्याची भूमिका कोण करत असेल तर आपला पत्रकार मित्र करतो. मी जास्त वेळ नाही घेता, वैद्यते आज तीन वर्षापूर्वी पहिलेपासून आपलं माझं सहकार्य यांना होतच आहे, यापुढे राहील. परंतु आपल्या लेखणीतनं किंवा आपल्या ह्यातून जे न्याय देण्याचं काम चालू आहे, जनजागृती करण्याचं आपण काम करता, बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या माध्यमातून आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार वापरून आपण ह्या एक संयम राखण्याचं काम आपण करता. सर्व म्हणजे शंकररावचे सहित सर्व पत्रकार बंधू इथे आहेत, सर्वांना माझा विनंती राहील की आपण न्याय देण्याची भूमिका आपल्या माध्यमातून अशी करत राहावं. एवढेच करायला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.